देशी नसल आहे, देशी नसलची गाय आहे लाल कंधारी. आता हे गाभण आहे पाच महिन्याची, खूप ऐटबाज आहे, रुबाबदार आहे. पाच महिने झालेले गाभण होऊन. हिचे बैल का शेतीकामासाठी खूप मजबूत असतात. गाभण असताना तिच्या कासामध्ये हे असतं असतं किती आराम आहे, किती हे आहे. ही पण लाल कंधारी देशी नशीची गाभण आहे, तिला साडेसहा महिने झालेला आहे. ही आणि ती गाय जुळी आहेत, म्हणजे सेम आहेत, सेम ओळखू येत नाही, जुळी आहेत लाल कंधारी. देशी गाईच्या नसल हे आता दुर्मिळ गा गाई आहेत, लाल कंधारीच्या कमी झाल्या आहेत. या दुर्मिळ गाईचं आम्ही संवर्धन करत आहे. आमच्याकडे साठ सत्तर दुर्मिळ लाल कंधारी गाई आहेत. दुर्मिळ डोंगरी भागात राहणाऱ्या कुठल्याही तापमानामध्ये कुठल्याही वातावरणामध्ये तग धरून राहणारी हे ब्रीड आहे देशी नसलचं. देशी नसल वाढवावं, त्याचं जतन संवर्धन व्हावं म्हणून राज्य शासनानं ह्याला गोमाता राजमात्याचा दर्जा दिलेला आहे. देशी नसल वाढवा, संवर्धन करा, शेतीकडे वळा, पशुकडे वळा. पशुकडे वळल्याने दूध मिळते, शेतीकडे वळल्याने अन्न मिळते. अन्न व दूध जीवनासाठी अत्यंत गरजेचे आहे. अन्न आणि दूध याच्याशिवाय आपलं जीवन निरोगी राहू शकत नाही. पैशावर जीवन सर्व काही होत नाही. शेतीबरोबर गायपालन हा खूप पैसे देणारा व्यवसाय आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारा हा व्यवसाय आहे. देशी ब्रीड नसल. दुर्मिळ डोंगरी हे नसल लाल कंधारी आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. हे आमच्याकडे तुरळक ठिकाणीच पाहायला मिळते. याचं आम्ही जतन आणि संवर्धन पिढ्यानपिढ्या करत आहोत. दुर्मिळ गोमाता. भारतामध्ये देशी गायच्या पन्नास जाती आहेत. ही एक लाल कंधारी परिचित जात आहे. हिचं सोमदेव राजांनी संवर्धन आणि जतन केलेलं आहे. हे लाल कंधारी वळू आहे. प्युअर देशी लाल कंधारी हा बैल आहे. लाल कंधारी वळू आहे. ही दुर्मिळ डोंगरी प्रजातीची कालवड आहे. हा लाल कंधारी दोन्ही गोरे आहेत.